हा, रचनानुवाद कौमुदी धडा पहिला, त्याचे हे आपण वाक्य पाहत आहोत. अंडरलाईन करतो आणि संस्कृतमध्ये वाक्य सांगतो किंवा तुम्ही सांगितलं तरी चालते. वह लिखता है, सह लिखती. वह गाव को जाता है, सह ग्रामम गच्छति. वह आता ग्रामम, कारण की आवडतं ठिकाण म्हणून द्वितीय विभक्ती कर्म. ठीक आहे. वह आता है, सह आगच्छति. बालक पढ़ता है, बालकः पठति. राम लिखता है, रामः लिखति. मनुष्य हसता है, मनुष्यः हसति. राजा, आता हे मस्त आहे. राजा यहा आता है, नृपः अत्र. यहा म्हणून यत्र नका लिहू, यत्र म्हणजे जेथे. राजा नृपः अत्र आगच्छति. रामः विद्यालयं गच्छति. रामः विद्यालयं गच्छति. आप वहा जाते हैं, भवान तत्र गच्छति. भवान असल्यामुळे गच्छति. जरी भवानचा अर्थ तुम्ही असं जरी असला, आपण खर तर आपण आहे भवानचा अर्थ मराठीत. आपण काय करत आहात, आपण, तुम्ही नाही पण आपण तुम्ही सांगतो. आप भवान तत्र गच्छति. वह मनुष्य कहा जाता है. आता इथं लक्ष द्यायचं तुम्हाला. बघा, वह म्हणजे लांबचा.
लांब.
मग आता इथे कसं होतंय माहिती का, सह मनुष्य.
हो.
आता या ठिकाणी सहचा अर्थ तो नसून, म्हणजे बरं मराठीमध्ये असल्यामुळे सोपं आहे, तो मनुष्य. आता सह कुत्र गच्छती, तो कुठे जातो. सह मनुष्य, वह मनुष्य, वह मनुष्य कहा जाता है, सह मनुष्य, तो माणूस कुठे जातो, कुत्र गच्छति. ठीक आहे. काय ह्याला एम्फसाइज दिलं माहिती का, कारण की सहचा अर्थ होतो तो. ठीक आहे, तो माणूस कुठे जातो. पुढे आता द्विवचनाचे सगळे वाक्य आहेत, सोपं सोपं सोपं. बघा, वे दोनो हसते हे. फक्त इथे आपण जर तौ म्हटलं चालते, तौ हसतः, पठती पठतः, वे दोनो तौ, वे दोनो कहा जाते हैं, तौ कुत्र गच्छतः.
दो आदमी यहाँ आ रहे हैं. कंटिन्युअस टेन्स वाटतंय तरी पण प्रेझेंटच म्हणा सध्या. दो आदमी, तो द्वौ मनुष्य म्हणायची गरज नाही, पहिलाच पाठ आहे. मनुष्य म्हटलं किंवा नरव म्हटलं तरी चालतं, कारण की रामः रामौ म्हणजे दोन राम, दोन राम म्हणजे काय रामौ. मग दो आदमी म्हणायचं असेल द्वौ रामौ म्हटलं तरी चालतं, पण आपण सुरुवातीला आहोत त्याच्यामुळे मनुष्यौ. यः अत्र आगच्छतः. दो राजा वहा जा रहे हैं. नृपौ तत्र गच्छतः. नृपौ तत्र गच्छतः. आता हे मस्त वाक्य. वे दोनों जहां जाते हैं वहां हसते हैं. तौ तौ अरे तौ यत्र गच्छतः तत्र हसतः. तौ यत्र गच्छतः तत्र हसतः. ते दोघं जिथे जातात तिथे हसतात. यत्र तत्र. ठीक आहे. आप दोनों आते हैं, म्हणून मी तुम्हाला भवानचं रूप त्यांनी जरी लिहून नसेल दिलं तरी मी दिलेले. भवान पाठ करायचंय. भवान भवंतौ भवन्तः, भवती भवत्यौ भवत्यः. आप दोनों आते हैं. भवन्तौ आगच्छतः. पुढे नाही समजलं थांबू शकता. वे सब यहाँ आते हैं. ते दोघ नाही, ते सर्व, ते ते अत्र आगच्छन्ति. सह तौ ते प्लुरल, गच्छति गच्छतः गच्छन्ति प्लुरल. सोपं सोपं. वे सब ते सगळे, ते अत्र आगच्छन्ति. सब बालक विद्यालय जा रहे हैं. मग सब बालक सर्वे म्हणायची आता गरज नाही. सब बालक म्हणजे प्लुरल, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही असं पण म्हणू शकता सर्वे बालकाः, पण ते पुढे. सब बालक बालकाः विद्यालयं गच्छन्ति. वे मनुष्य कहा जा रहे हैं? ते मनुष्याः. तर इथे लक्ष द्या. वे मनुष्य, ते मनुष्याः कुत्र गच्छन्ति. आता ह्यांनी एक वचनाचे वेगळे, द्विवचनाचे वेगळे, फारच दया केली ना आपल्यावरती. आप सब पढ़ रहे हैं. मग सगळे जर पुरुष असतील तर मी म्हणणार भवंतः. सगळ्या जर स्त्रिया असतील, महिला असतील तर मी म्हणणार भवत्यः. Because भवान भवंतौ भवन्तः, भवती भवत्यौ भवत्यः लिहून दिलेलं आहे. पठंती.
पठंती. वे सब पढ़ते हैं, काय येणार? वे सब, वे सब ते पठंती. वे सब लिखते हैं, ते लिखंती. सोपं. काय ते? अहम न लिखामि. किमर्थम न लिखामि? सुलभम अस्ति, सरलम अस्ति, अतः न लिखामि. पुढे पुढे काय करायचं होतं तुम्हाला? शुद्ध अशुद्ध काय नव्हतं त्यात, फक्त तुम्हाला लक्ष द्यायचंय अशुद्ध काय असतं, शुद्ध काय. तर विद्यालय येणार नाही का? अहो ते कर्म आहे म्हणून विद्यालयम शुद्ध आहे. भवान असल्यावर गच्छन्ती येणार नाही का? अहो भवान एक वचन आहे, गच्छन्ती बहुवचन आहे, एक वचनाला एक वचनच लागणार. मनुष्य असल्यामुळे बहुवचन येणार नाही, त्याला द्विवचन येणार. यत्र गच्छतः तत्र हसंती, असं कसं? जाताना दोन माणसं हसताना तीन. असं विनोद सांगून हसू शकतात, पण जातायत दोन आणि तेच हसतायत. यत्र गच्छतः तत्र हसत, जिथे जातात तिथे हसतात, दोन दोन असल्यामुळे. गच्छतः वरून कळते दोन आहेत. हा, बालक हा विद्यालय गच्छति, कुठलीच विभक्ती दिली ना. अहो कुठली तरी विभक्ती द्यावंच लागते तुम्हाला. असं संस्कृतमध्ये होतच नाही की तुम्ही विभक्तीच नाही दिली. पहिल्या दिवशी नियम सांगितलाय, अपदम न प्रयुंजते, वापरत नाही आपण त्याला, संस्कृत बनवूनच आपण वापरतो. मग पुढे त्यांनी सांगितले शुद्ध करा वगैरे, हे काय आपल्याला जास्त डोक्यात घ्यायची गरज नाही. जे इथं केलेलं आहे त्याचीच प्रॅक्टिस परत खाली करून घेतात ते. हा, आता जे एक वचनामध्ये आपण आहेत म्हणजे काय केलंय त्यांनी बघा. जे एक वचनात आहे, आता हे जे एक वचनात आपण केले होते त्यांना काय म्हटले? द्विवचनात आणि बहुवचनात करा. आणि जे द्विवचनात आहेत त्यांना काय म्हटले? एक वचनात. आणि हे एक वचनात आहेत त्यांना म्हटले द्वि आणि बहु करा. हे जे द्विमध्ये त्यांना म्हटले एक आणि एक वचन आणि बहुवचन करा, म्हणजे सगळंच करायला सांगितले. आणि जे बहुवचनात आहेत त्यांना काय म्हटले करा? एक वचन आणि द्विवचन.
द्विवचन.
हा, द्विवचन करा असं म्हटले. आणि काय म्हटले? पठ यांचे प्रथम पुरुषाचे रूप लिहा, पठती पठतः पठंती असं म्हटले. मग पुढे काय म्हटले? कर्त्यामध्ये प्रथमा होते, कर्मामध्ये द्वितीया. मग यांनी यांचे प्रथम आणि द्वितीयाचे रूप लिहायला सांगितलेले आहेत. अशा प्रकारे पहिला धडा आपण धावतं चिंतन याला म्हणूया, आपाततः चिंतन आपण केलेलं. आता दुसऱ्या धड्यामध्ये दुसरा धडा आहे की नाही माझ्याकडे? हा, हे काय, दुसरा धडा आपण पाहूया आता माझ्याकडे. एकच मिनिट. नाही, मी तुम्हाला पाठवलेत पण मी नाही सेव्ह केलं. ठीक आहे, चालेल. तिसरा धडा आता आपण बघूया. तिसऱ्या धड्याचे ऍटलिस्ट हे तरी काढू शकतो आपण रेफरन्ससाठी. दुसरा ना, हो दुसरा. हा, दुसरा धडा बघा. वाक्य मी वाचतो आता, पुस्तक किंवा तुम्ही ते पान खोलून ठेवा. चला, दोन धड्यांचे बघूया, तिसऱ्या चौथ्याचे पुढच्या ह्याच्यामध्ये बघूया, काय हरकत नाही. बघा, वेळ लागतो त्याचा. आता या पाठामध्ये काय सगळं त्वम वाले, त्वम त्वम असल्यानंतर काय येणार आहे, त्वम असल्यानंतर काय येणार आहे, हे सगळा विचार त्यांनी केलेला आहे. त्वम असेल तर काय येतं? पठसी. युवाम असेल तर पठथः. थह म्हणताना घाबरायचं नाही, थह स्पष्ट झाला पाहिजे, थोडासा त्याच्यामध्ये हवा आपल्याला सोडायची आहे. बघा, आणि युयम असेल तर पठथ, असं स्पष्ट स्पष्ट असलं पाहिजे.
पठत.
हे तुम्हाला सगळं वापरायचंय, ते आता आपण पाहतोय. तू पढ़ता है, पहिलं वाक्य दुसऱ्या पाठातील, त्वम पठसी. तू पत्र लिखता है, त्वम पत्रम लिखसी. तू भोजन पकाता है, त्वम, आता अन्नम त्यांनी दिलेलं आहे का? हा, भोजनमच दिलंय. त्वम भोजनम पचती, पचसी, तू भोजन बनवतो. तू राज्य की रक्षा करता है, त्वम राज्यम रक्षसी. तू फूल की रक्षा करता है, आता राज्यमच्या ऐवजी पुष्पम लिहायचे फक्त. त्वम पुष्पम रक्षसी. तू सत्य बोलता है, त्वम सत्यम वदसी. तू घर जाता है, त्वम गृहम गच्छसी. तू असत्य बोलता है, त्वम असत्यम वदसी. तू राजा को प्रणाम करता है, त्वम नृपम नमसी. राजा शब्दासाठी नृपम शब्द गेलेला आहे. त्वम नृपम नमसी. तू यहाँ आता है, त्वम अत्र आगच्छसी. त्वम अत्र आगच्छसी. आता त्यांनी द्विवचनाची वाक्य आपल्याला सांगितलेले आहेत बघा. द्विवचनाचे वाक्य, तुम दोनों यहाँ आते हो, युवाम अत्र आगच्छथः. थः स्पष्ट.
थ.
तुम दोनों कब भोजन करते हो, बनाते हो? युवाम कदा भोजनम पचथः. तुम्ही दोघं, युवाम पचथः, तुम्ही दोघं कधी, भोजनम आवडता पदार्थ, व्यक्ती, ठीक आहे, वस्तू. हा, पुढे, तुम दोनों अब गाव जाते हो, युवाम इदानीम, युवाम अधुना, युवाम संप्रती. कारण की एका शब्दासाठी किती दिलेत त्यांनी आपल्याला?
संप्रती, इदानीम, अधुना, सगळे, पण कुठलं तरी एकच एका वेळी वापरायचे. सगळ्यांचे तुम्ही वाक्य बनवू शकता. युवाम इदानीम, इदानीम जास्त वापरला जातो. ग्रामम गच्छथः. युवाम गच्छथः. आप दोनों अब जा रहे हैं. आप दोनों भवन्तौ. जर पुल्लिंग असतील तर आपण पुल्लिंगच घेऊ. आप दोनों अब युवा भवन्तौ इदानीम गच्छतः. क्लिअर आहे बोलताना? गच्छतः, गच्छतः, दोन्ही ठिकाणी सर. दो पत्ते गिर रहे हैं. पत्रे, आता दो पत्रे, द्वे पत्रे पण म्हणू शकतो, कारण की तुम्ही पुढच्या पाठात शिकलेले आहेत ते. तर द्वौ पुरुषौ, द्वे बालिके, द्वे वने. तसं या ठिकाणी द्वे, दोन पानं पडतात. द्वे पत्रे पततः. आता मुद्दामून यांनी काय केलंय, त्वम युवाम युयमच्या मध्ये मुद्दामून तृतीय पुरुषाची वाक्य, प्रथम पुरुषाची वाक्य घातली. कळलं का? तुम्ही नाहीतर घाईघाईत काय लिहाल, भवंतौ आगच्छथः, तह लिहिणार, तसं नाही. आगच्छथः लिहिणार, तसं नाही लिहायचे. तुम्हाला बघायचे कधी कधी हे मुद्दामून फसवतात, तुम्ही किती अलर्ट आहात. पुढे तिसरं बघा, बहुवचनाची वाक्य. तुम लोग राज्य की रक्षा करते हो. यूयम राज्यम रक्षथ. तुम लोग ईश्वर को प्रणाम करते हो. यूयम ईश्वरम नमथ. तुम लोग पुस्तक पढ़ते हो. यूयम, यूयम मधला यू दीर्घ आहे. यूयम पुस्तकम पठथ.
हो.
अनेक पुस्तकं असतील तर पुस्तकानी. अब तुम लोग हसते हो. इदानीम, अधुना, संप्रति, तुम लोग, यूयम. आता तुम लोग पण तुम्हाला लिहायचं असेल पण जाऊ द्या. यूयम हसथ. तुम लोग पाठ पढ़ रहे हो. यूयम पाठम पठथ. यूयम पठथ. तुम लोग पत्र लिखते हो. यूयम पत्रम लिखथ, लिखथ. तुम सब आते हो. यूयम आगच्छथ.
थ, यूयम थ थ थ थ, हे लक्षात ठेवायचे. परत त्यांनी तेच केलेलं आहे की जे द्विवचनात आहेत त्यांना एक वचनात करा, जे एक वचनात आहेत त्यांना द्विवचनात करा, बहुवचनात करा. लागलीच तिसरा पाठही बघून घेऊया. 2 मिनिटं संपते, काय वेळ लागत नाही ह्याला. चला, या पाठामध्ये तुम्हाला काय बघायचंय? अहम बघायचंय, अहम. मग उत्तर तुमच्या समोर ठेवतो, पटापट प्रश्न बघा. मैं लिखता हूँ, अहम लिखामि. मैं यहाँ बैठता हूँ, अहम सीधा अत्र सीधामि, यहाँ अत्र सीधामि. मैं वहां से आता हूँ, लक्ष द्या. अहम ततः तेथून, वहां से, अहम ततः आगच्छामि. पुढे मैं जहां से आता हूँ वही जाता हूँ. बहुतेक जणांनी चूक केली असेल इथे. अहम यतः आगच्छामि तत्र गच्छामि. काही जणांनी ततः लिहिलं असणार आहे. अहो ततः म्हणजे तेथून. हा वाक्य काय? मी जेथून येतो तेथे जातो. ठीक आहे, असं जर म्हटले असते ते मैं जहां से आता हूँ वही से जाता हूँ, तर यतः ततः आलं असतं.
हम्म.
पण काय म्हटलेत? यतः आगच्छामि वहा जाता हूँ, तत्र वहा म्हटलं की तत्र डोळे झाकून लिहायचे. फास्ट. मैं खेल देखता हूँ, अहम क्रीडाम पश्यामि. नपुंसकलिंग शब्द आहे क्रीडा, म्हणून क्रीडाम. मैं विद्या पढ़ता हूँ, अहम विद्याम पठामि. मैं क्या देखता हूँ? अहम किम पश्यामि. क्या, किम. मैं लता को देखता हूँ, अहम लताम पश्यामि. मैं राम का स्मरण करता हूँ. जर आनंदाने स्मरण करत असेल द्वितीया, दुःखाने करत असेल षष्ठी, पण आनंदानेच घेऊयात. अहम रामम स्मरामि. मैं राज्य जीतता हूँ, अहम राज्यम जयामि. अहम राज्यम जयामि. मैं जल पीता हूँ, अहम जलम पिबामि. मैं फूल सूंघता हूँ, अहम पुष्पम जिघ्रामि. मैं पुस्तक पढ़ता हूँ, मैं अहम पुस्तकम पठामि. सोपे. हम दोनों पाठशाला जाते हैं. ख बघा आता. हम दोनों आवाम पाठशालाम गच्छावः. हम दोनों लता लता देखते हैं, आवाम लताम पश्यावः. हम लोग सत्य बोलते हैं, वय.
हा, हम लोग बघा आता हम दोनों मध्ये हम लोग देऊन टाकलं मुद्दामून चेक करायसाठी. हम लोग सत्य बोलते हे, वयम सत्यम वदामह. आता इथे वह येणार नाही कारण की दोघांबद्दल नाही चाललंय. हम लोग यहाँ क्यों बैठे हैं? क्यों साठी काय शब्द गेलेला आहे? किम, कथम गेलेला आहे. कथमचा खरा अर्थ जेव्हा शिकवलं तेव्हा पण सांगितलं होतं, कथमचा खरा अर्थ काय आहे? जास्तीत जास्त कसा असं विचारलं जातं. भवान कथम अस्ति, भवान कथम पतती पतती. पण क्यो सुद्धा काही काही ठिकाणी विचारलं जातं म्हणून त्यांनी दिले. मी स्वतः पाहिलेलं आहे, कथमचा अर्थ काही ठिकाणी का असाच घ्यावा लागतो. मग संस्कृतमध्ये काय शब्द आहे का साठी? किमर्थम. का. भवान किमर्थम न लिखती, तू का लिहित नाही? भवान किमर्थम न पठती, तू का अभ्यास करत नाही, वगैरे वगैरे वगैरे. हम लोग यहाँ क्यों बैठे हैं? वयम अत्र कथम सीदामः. वयम अत्र कथम सीदामः. ठीक आहे, अडचण असेल विचारू शकता आधीमध्ये. वह क्या याद करताय? सह किम स्मरती. आता मिक्स दिलेत.
सर एक मिनिट प्लीज. किमर्थम म्हण चालेल का वरच्या का वाक्यात? वयम अत्र किमर्थम.
हा, पण या या पुस्तकाचा नियम काय आहे? ज्या पाठात जे शब्द दिलेले आहेत तेच वापरायचे. हा अलिखित नियम आहे. पुढे जाऊन काय होईल, तुम्हाला राजा शब्द कळेल, मग तुम्ही राजा वापरायच्या ऐवजी नृपच वापराल. का? राजा अवघड चालतो. राजा राजानः राजानम, राजा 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 राजानौ राजानः राज्ञम असा चालतो तो. राजानम राज्ञ राजानौ राज्ञः. तुम्हाला वाटेल हा अवघड शब्द यूज करण्यापेक्षा नृपः करूया सोपा. नाही, त्यांचं म्हणणं आहे ज्या पाठात जो शब्द तोच वापरायचा आहे तो. म्हणून या ठिकाणी काय दिलंय? कथम. कथम किमर्थम चालणार आहे. वह क्या याद करताय? सह किम स्मरती. वह असल्यामुळे स्मरती. वे लोग जल क्यों नहीं पीते हैं? ते जलम कथम न पिबंती. ते जलम कथम न पिबंती. तुम कहां से आ रहे हो? त्वम कुतः आगच्छसि. आता सगळे मिक्स केले ते. त्वम कुतः आगच्छसि. ओके. हम वहां से नहीं आ रहे हैं. वयम ततः न आगच्छामः. वयम आगच्छामः. वहां से ततः. मैं वहां से आ रहा हूं. अहम ततः आगच्छामि.
वयम, हा, अहम ततः आगच्छामि, मैं वहां से आ रहा हूं. अशा प्रकारे त्यांनी दिलेले आहेत वाक्य. या पाठात लक्षात काय ठेवायचं माहिती का तुम्हाला? यांचे मूळ धातू दृश्य पश्यती होतं, स्था तिष्ठती होतं, सदसीदती होतं, पा पिबती होतं, घ्रा जिग्रती होतं, स्मृ स्मरती होतं, जी जयती होतं. हे लक्षात ठेवायचं. हे इरेग्युलर फॉर्म आहे. तसं पठचं पठतीच होतं, पण तसं ग्राहाचं ग्राहती नाही होत, स्मृचं स्मृती नाही होत, पाच पाती नाही होत. नियम आहेत, वेगळे धातू इरेग्युलर म्हणून वेगळं ह्यांना झालं. ओम शांती शांती शांती.